98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आपण सर्व साहित्ययात्री सर्वजण कवितांचा, गाण्यांचा आस्वाद घेत आहोत. त्यामध्ये मी कवयित्री रुपाली तुकाराम भोरकडे, राहणार शिक्रापूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी माझ्या काव्य सुगंध या कविता संग्रहातील एक छोटीशी रचना तुमच्यासमोर सादर करते. कवितेचं शीर्षक आहे तुझ्या नयनांच्या आकाशात. तुझ्या नयनांच्या आकाशात दिसत आहे माझा रवी, तुझ्या नयनांच्या आकाशात दिसत आहे माझा रवी. वाचते तुझ्याच भावना, वाचते तुझ्याच भावना, बनते त्यासाठी कवी. तुझ्या नयनांच्या आकाशात, तुझ्या नयनांच्या सागरात वाहते माझीच होडी, भरती येते सागराला काढतोस माझी खोडी. तुझ्या नयनांच्या जाळ्यात, तुझ्या नयनांच्या जाळ्यात फसली मासोळी माझी, तुझ्या नयनांच्या जाळ्यात फसली मासोळी माझी. तगमग झाली मनाची, तगमग झाली मनाची, तू मात्र मारलीस बाजी. तुझ्या नयनांच्या पिंजऱ्यात, तुझ्या नयनांच्या पिंजऱ्यात नकळत कैद मी झाले, तुझ्या नयनांच्या पिंजऱ्यात नकळत कैद मी झाले. शिक्षा ही आनंददायी, शिक्षा ही आनंददायी, भोगण्यास मी सोबत आले. तुझ्या नयनांच्या डोहात, तुझ्या नयनांच्या डोहात बुडाले आहे खोल, तुझ्या नयनांच्या डोहात बुडाले आहे खोल. माहीत आहे ना तुला, माहीत आहे ना तुला, मग तूही काही बोल. तुझ्या नयनांच्या दर्पणात, तुझ्या नयनांच्या दर्पणात मीच दिसे मजला, तुझ्या नयनांच्या दर्पणात मीच दिसे मजला. आणखी कुठे पाहू मी, आणखी कुठे पाहू मी, मनात मनात तूच आहे रुजला. तुझ्या नयनांच्या सागरात, तुझ्या नयनांच्या सागरात येऊन मिळते माझी नदी, तुझ्या नयनांच्या सागरात येऊन मिळते माझी नदी. तुझ्याही लक्षात नसेल, तुझ्याही लक्षात नसेल, मिसळलो आपण कधी. तुझ्या नयनांचे दार, तुझ्या नयनांचे दार राहू दे माझ्यासाठी खुले, तुझ्या नयनांचे दार राहू दे माझ्यासाठी खुले. उमलतील मनाच्या अंगणी, उमलतील मनाच्या अंगणी माझ्या माझ्या स्वप्न पाकळ्यांची फुले, माझ्या स्वप्न पाकळ्यांची फुले. धन्यवाद.